धम्मगडाच्या भगवानगडाच्या महंतांविषयी मला नाही बोलायचं. धनंजय मुंडे घडून आणतो हे खरं आहे. एक नवीन अंक जातीवादाचा या राज्यानं नव्यानं बघितला.
दादा, संतोष देशमुख यांचे बंधू कुटुंबासह त्यांचं शिष्टमंडळ भग भगवानगडावर जाणार आहे आणि नामदेव शास्त्रींची भेट भेटणार आहे. आरोपीच्या गुन्ह्याचे पुरावे देऊन न्यायाची मागणी करणार आहे त्यांच्याकडे.
ते त्यांचा वैयक्तिक विषय, कुटुंबाने जावं का नाही त्यात आपण कशाला बोलायचं. ज्याला बोलायचं होतं ते बोलून गेले. नवीन जातीवादाचा अंक करणारे करून गेले. आता काय ते बोलायचं बोलून गेले तर आता काय होणार आहे, आलं काय आणि गेलं काय, ते आता त्यांचा कुटुंबाचा विषय, आपण त्यात काय बोलू नाही. देशमुख बायांचा वैयक्तिक विषय
पण आता ते न्याय मागतायत की त्यांनी मध्येच हे केलं, जे वक्तव्य केलं काल, तर त्यांचं एक नामदेव शास्त्रींचं असं वक्तव्य होतं की हत्या ज्यांनी केली ते त्या मानसिकतेपर्यंत का पोहोचले, म्हणजे एक प्रकारे ते समर्थनच होतं.
एक प्रकारचं नाही, हाईच समर्थनच म्हणते, दुर्दैवच येते. मानसिकता म्हणजे काय, म्हणजे तुमच्या त्यांची अशी मानसिकता आहे बहुतेक असं म्हणायचं असेल त्यांना बाबाजींना की त्यांची मानसिकता खंडणी मागायची होती, खून करायची होती, बलात्कार छेडछाड करायची होती, दरोडे टाकायची होती. त्यांना का करू दिलं नाही तुम्ही, त्यांना खून का करू दिला नाही तुम्ही, खंडणी का मागू दिली नाही, डाकेट का टाकू दिले नाही, म्हणून त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी संतोषभाईचा खून केला. म्हणजे त्यांना एक आनंद वाटला असं नाही, आनंद वाटला असं या गोष्टीत. जाऊ द्या, त्या विषयावर काय बोलायचं, कसल्या विषयी लय बोलू नये माणसानं, आता झालं. पण एक नवीन अंक जातीवादाचा या राज्यानं नव्यानं बघितला. आमच्यासारख्या सामान्य गोरगरिबांच्या लेकरांचं काम करणाऱ्या आमच्यासारख्या गरीब पोरांवरती जातीवादाचे आरोप केले जाते. पण ज्याच्याकडं मानाचा तुरा आहे, मानाचं पद आहे, तिथेही जातीवाद होऊ शकतो. हे नवीन अंक या राज्यानं देशानं पहिल्यांदा बघितलं.
महंत नामदेव शास्त्री असं म्हणतात की नारायणगडावर जे मेळावे होतात किंवा तिथं जे राजकीय भाषा बोलली जाते त्याचं राजकारण होत नाही, मीडिया त्याचं राजकारण बघत नाही, पण मी एक शब्द बोललो त्याचं एवढं राजकारण का?
आपण आपलं बघावं, मला वाटतं कोण राजकीय बोललं आणि कोण नाही बोललं लोकांकडं डोकू नये, आपण आपलं बघावं काय आहे ते. आम्ही सन्माननीय येत आपण, म्हणून आम्ही आणखीन आदरानेच बोलतो तुम्हाला प्रत्येक वेळेस, बाबाजीच म्हणतो परत. त्याच्यामुळं आपण आपलं बघावं, दुसऱ्याकडं काय गरज नाही. विनाकारण काही नसून डोकून बघायची काही गरज नाही. ज्यावेळेस आपण आदर करतो महंतांचा, धम्म्यगडाच्या भगवानगडाच्या आपण जो आदर करतो तो आमच्या मनात कायम राहावा त्यांच्याबद्दल. त्याच्यामुळं उगाच डवचू नाही इकडची तिकडं स्वतःचं चूक झाकवायसाठी. झालंय झालंय तुमच्याकडून मान्य करावं, झालंय झालंय बोललाय तुम्ही की खून खून करणाऱ्यांचं समर्थन झालेलं आहे. एक प्रकारची एक समूह एका बाजूनं वेगळ्या मार्गाने नेण्याची भाषासुद्धा झालेली, भक्कमपणे नामकन तमकं. त्याच्यामुळं मला त्यांच्यावरती आणखीन पुन्हा ते सांगतो की मला नाही महंतांविषयी, धम्मगडाच्या भगवानगडाच्या महंतांविषयी मला नाही बोलायचं, परंतु धनंजय मुंडे घडून आणतो हे खरं आहे. त्यामुळं त्यांना दोष देण्यात मजा नाही, सगळं धनंजय मुंडे करतो. पण जरी किती भक्कम बाजू असली तरी दुसरी बाजूसुद्धा पक्की आहे हे बी ध्यानात ठेवायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.